नमस्कार मित्रांनो, मी सुनील लडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे, उद्या आपला पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धरती आबा बिरसा मुंडा यांची उद्याला मित्रांनो जयंती आहे. तर आपण पोहोचलो आहे आता सरकारी स्कूल खानवेल, गव्हर्मेंट स्कूल आहे बिरसा मुंडा गव्हर्मेंट स्कूल या ठिकाणी. तर इथे म्हणजे आपलं जे कल्चर असतं, म्हणजे आदिवासींचे कल्चर असतं, तेच इथे दर्शवलं दर्शवलं आहे. तर खूप जोरात अशी तयारी चालू आहे मग इथे खानवेल या ठिकाणी. तर तुम्हाला थोडं इथचं व्ह्यू दाखवतो शाळेचं आणि जी तयारी आहे कशी करतात ना ती. तर मित्रांनो, आपण सुद्धा आदिवासीच आहात, तर आपल्याला फॉलो करून म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक किंवा इंस्टाला फॉलो करा. तर चला इथून व्ह्यू कसा आहे ते दाखवतो आणि आपण आता याच्या पुढं खानवेल चार रस्ता इथे जाऊन आणि तिथलं व्ह्यू पण तुम्हाला दाखवतो. खूप जोरात असं काम चालू आहे, म्हणजे उद्याची तयारी आपल्या असल्याचं की आपले इथे पण काहीतरी चालतंय. तर चला इथलं व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. तर अशी ही शाळा आहे, थोडी झूम करून दाखवतो. आपली बिरसा मुंडा स्कूल बघू शकता, खूपच सुंदर बनवलेलं आहे आणि हे इथलं व्ह्यू आहे. बघा तयारी कशी चालली. उद्याला आपण परत येऊ आणि इथचं व्ह्यू एन्जॉय करू. म्हणजे आता चालू आहे काम. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. चला आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, असा हा चार रस्त्याचा व्ह्यू आहे पूर्ण. आपण दुधनी रस्त्याला आहे आणि आता आपण इथलं चार रस्त्याचे व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच, कशी तयारी चालू आहे ती एकदम जोरात अशी. असा हा पूर्ण व्ह्यू आपल्याला बघायला भेटेल.
ये खुशी की बात है और जानकर आपको गौरवान्वित महसूस होगा कि जो भी भाई बहन बेहतर प्रदर्शन करेंगे उन्हें प्रथम स्थान प्राप्त करने वाले प्रतिभागियों को हजार रुपये, द्वितीय स्थान प्राप्त करने वाले भाई बहनों को बीस हजार रुपये और तृतीय स्थान प्राप्त करने वाले प्रतिभागी को बीस हजार रुपये से सम्मानित किया जाएगा।
तर अशा पद्धतीने इथला हा आपल्याला व्ह्यू बघायला भेटतोय. आणि
इस अवसर पर
आपला बिरसा आबा बिरसा मुंडा यांची हा पूर्ण. आणि इथे
श्रद्धांजलि हो। तो आइए हम सब मिलकर इस उत्सव को मनाएं, अपनी संस्कृति, अपने नायक और अपनी धरती के गौरव को नमन करें और हमारे साथ एक स्वर में बोलें, एक तीर एक जय हिंद। बरछी तीर और कर्तव्य की राहों पर चलती हैं सरकारें और आगे बढ़ती हैं। दिन दूनी और रात चौगुनी खुशियां पल पल बढ़ती हैं। जनधन योजना शिक्षा अभियान भारतवर्ष का बढ़ता लगातार नाम।
तर असा हा मंडप सजवलेला आहे ज्ञानमाता हायस्कूल या ठिकाणी पूर्ण हा इथला व्ह्यू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगू शकता. तर हे मित्रांनो तयारी चालू आहे म्हणजे जोरात असे. मित्रांनो, आपण मनोरला जाऊ की खानवेलला जाऊ हे तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगू शकता. हा ब्लॉग आपण आताच अपलोड करणार आहे. तर अशी हा इथला पूर्ण व्ह्यू. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवड-, आवडल्यास लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.